माझे नाव वैदेही अशोक धोटे. मी इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनी आहे. आज मंचावर उपस्थित पाहुणे, सर्व शिक्षक शिक्षिका व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट निमित्त एका कविताद्वारे मी आपल्या भावना व्यक्त करत आहे. अजूनही कानात माझ्या, अजूनही कानात माझ्या गुंजतायत ते वंदे मातरमचे नारे. अजूनही कानात माझ्या गुंजतायत ते वंदे मातरमचे नारे. हसत हसत अन चढत होते फासावरती सारे. हसत हसत अन चढत होते फासावरती सारे. त्यागला होता संसार, देशच होता संसार. त्यागला होता संसार, देशच होता संसार. त्यागले होते तारुण्य, मिळविण्या स्वातंत्र्य. त्यागले होते तारुण्य, मिळविण्या स्वातंत्र्य. अजूनही आठवत आहेत मला ते रस्ते. अजूनही आठवत आहेत मला ते रस्ते. सांडले होते त्यांच्यावर रक्तच रक्त नुसते. सांडले होते त्यांच्यावर रक्तच रक्त नुसते. पडले होते देहही, पडले होते इरादे. पडले होते देहही, पडले होते इरादे. मात्र आवाज होता कानी, विसरू नका रे वादे. मात्र आवाज होता कानी, विसरू नका रे वादे. अजूनही आठवत आहेत मला ते डोळे. अजूनही आठवत आहेत मला ते डोळे. ओकत होते फक्त आगीचे गोळे. ओकत होते फक्त आगीचे गोळे. हृदय नव्हतेच ते झाले होते दगड. हृदय नव्हतेच ते झाले होते दगड. पाहत होते वाट तुडविण्यास फिरंगी रगड. पाहत होते वाट तुडविण्यास फिरंगी रगड. आता तेच आहे रस्ते, तेच आहे डोळे. आता तेच आहे रस्ते, तेच आहे डोळे. वाट बघत आहे अजून एका उठावाची. वाट बघत आहे अजून एका उठावाची. मग लागतील तसेच नारे, पुन्हा उठतील पेटून सारे. मग लागतील तसेच नारे, पुन्हा उठतील पेटून सारे. हाती घेऊन मशाली लढण्या अमानवते विरुद्धी. हाती घेऊन मशाली लढण्या अमानवते विरुद्धी. नुसताच बडबडतो आज तोंडाने मी माझ्या. नुसताच बडबडतो आज तोंडाने मी माझ्या. मोबाईल पुरताच उरल्या भावना माझ्या. मोबाईल पुरताच उरल्या भावना माझ्या. रोज रोज स्टेटस टाकून सांगतो लोकांना. रोज रोज स्टेटस टाकून सांगतो लोकांना, बघ किती प्रेम करते देशावर मी माझ्या. छेडताना आई बहिणीला लाज नसते त्याला, पण तरी म्हणतो जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. लाखोंचा गंडा लावून तो लुटतो भारताला माझ्या आणि पाय घासून मरतो तो बळीराजा माझा. ऑनलाईन झाल्या सर्वच भावना आता. ऑनलाईन झाल्या माझ्या सर्वच भावना आता. असा झाला भारताचा नागरिक माझा. असा झाला भारताचा नागरिक माझा. धन्यवाद. जय हिंद, जय.